नमस्कार मित्रांनो, Tech News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला व्हिडिओला सुरुवात करू. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5 लाख महिलांचे अर्ज अपात्र करण्यात आले आहेत. काही महिलांचे हप्ते जे आहेत ते आता बंद करण्यात आले आहेत. अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते मिळणार नाहीत. अशा कोणत्या महिला आहेत ज्यांचे हप्ते बंद करण्यात आले आहेत ते आपण थोडक्यात पाहू. आपण सर्व स्क्रीनवर पाहू शकता. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी नुकतेच ट्विट करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती दिली आहे. काय माहिती दिली आहे ते समजून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजेच शासनाने जे 2 GR काढले होते त्या GR अंतर्गत महिलांचे हप्ते बंद करण्यात आले आहेत, त्यांना योजनेतून वगळण्यात आले आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेतून कोणत्या महिला अपात्र ठरल्या आहेत ते आपण पाहू. इथे त्यांनी दिले आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला, ज्या की 2,30,000 इतक्या महिला आहेत, त्यांना वगळण्यात आलेले आहे. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचप्रमाणे वय वर्षे 65पेक्षा जास्त असलेल्या महिला, ज्यांचं वय 65 वर्षेपेक्षा जास्त आहे अशा महिलांनीसुद्धा फॉर्म भरले होते, त्यांनाही अपात्र ठरविण्यात आले आहे. इथे 1,10,000 महिलांना वगळण्यात आले आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, तसेच नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला, इथे 1,60,000 महिला वगळण्यात आल्या आहेत.
इथे त्यांनी सांगितले आहे की चार चाकी गाडी असलेल्या महिला, तसेच ज्या महिलांनी नमोशक्ती योजनेचा लाभ घेत आहेत, तसेच ज्या महिलांनी स्वतःच्या इच्छेने योजनेतून नाव मागे घेतली आहेत, अशा 1,60,000 महिलांना अपात्र ठरविण्यात आले आहे. एकूण अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या ही 5 लाख इतकी आहे. या सर्व 5 लाख महिलांना इथे वगळण्यात आले आहे. इथे पुढे त्यांनी सांगितले आहे की सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ रिलेटेड तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.